बातमीचा सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्षकिरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम दापूरमाळ या गावची जिल्हा विधी प्राधिकरण ठाणे यांचे सचिव रवींद्र पाजणकर, तहसीलदार परमेश्वर कासुळे, गटविकास अधिकारी राठोड, सार्वजनिक बांधकाम विभाग उपअभियंता बळवंत कांबळे यांच्यासह संबंधित अधिकारी व कर्मचारी यांचा पाहणी दौरा. ग्रामस्थांनी उपस्थित केलेल्या मागण्या आणि मूलभूत सेवा सुविधा, रस्त्याचा प्रश्न, पाणी प्रश्न आणि मुलांच्या शिक्षणाच्या सोयी या समस्या तातडीने सोडविण्यासाठी केली मागणी. ठाणे जिल्हा शहापूर तालुक्यातील डोंगराच्या माथ्यावर वसलेला दापूरमाळ आणि खोरगडवाडी, पारधीपाडा अशा आदिवासी वस्त्या ह्या रस्ते, पाणी, वीज, आरोग्य आणि शिक्षण या सोयी सुविधांपासून कोसोदूर असलेला गावाला हक्काचा रस्ता, पाण्याच्या मुबलक सोय, आरोग्याच्या सुविधा, शिक्षण अशा अनेक समस्यांचे ग्रहण उभं ठाकलेल्या वाडी वस्ती विकासापासून दूर असलेले चित्र आजही पाहावयास दिसत आहे. परंतु शासनाचा अनोखा उपक्रम म्हणजेच गाव तिथे रस्ता ह्या मोहिमेअंतर्गत दापूरमाळ, खोरगडवाडी आणि पारधीपाडा या वस्त्यांना रस्ते, पाणी, आरोग्याची सोयी सुविधा आणि शिक्षणासाठी येणाऱ्या समस्या सोडविण्यासाठी प्रशासनातील अधिकाऱ्यांनी कंबर कसली आहे. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण ठाणे यांचे सचिव रवींद्र पाजणकर, तहसीलदार परमेश्वर कासुळे, गटविकास अधिकारी राठोड, सार्वजनिक बांधकाम विभाग उपअभियंता बळवंत कांबळे यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी दापूरमाळ, खोरगडवाडी आणि पारधीपाडा या डोंगर दऱ्यात वसलेल्या वस्ती वाडी गावाची पायी दौरा करून समस्या समजून घेतल्या आणि लवकरात लवकर रस्ते, पाणी तसेच इतर मूलभूत सोयीसुविधा प्राधान्याने सोडविल्या जातील असे दौऱ्यात सहभागी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अधिकारी रवींद्र पाजणकर आणि तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी आश्वासन देऊन ग्रामस्थांना आश्वासित केले.
एक पाडा पुढे आहे.
ते त्या पाड्यावर शाळा आहे का?
त्या पाड्यावर दोन किलो, जवळपास दीड किलोमीटर आहे.
किती अंतर आहे प्रकाश इथून? एक किलोमीटर. इथं विद्यार्थी किती आहेत? पहिली ते पाचवी आहे का तिथे?
हा, चौथीपर्यंत.
चौ- चौथी.
या गावातले सोळा विद्यार्थी आणि त्या पाड्यातले सहा विद्यार्थी असे.
या पाड्याला काय म्हणतात?
हा, दापूर.
दापूर.
ठाकूरपाडा सर, हा ठाकूरपाडा, तो खोरगडे.
आमचं मसळून गाव, ते दोन्ही मिळून दापूर.
म्हणजे इथले सोळा आहेत आणि तिथले सहा आहेत, तरी शाळा तिकडे.
पहिल्यापासून सर, पहिले पहिल्यापासून शाळा तिकडेच.
सरपंचीला दिली ना तिकडे.
त्याचं दानपत्र झालेलं, मग त्यांनी तिकडे.
काय आता बावीसच विद्यार्थी आहेत ना, शिक्षक किती? दोन आहेत का?
हा, दोन.
तुमचं काय म्हणणं आहे की एक इथं झालं पाहिजे आणि एक तिकडे झालं?
नाही, दोन्ही इथंच बा झाला पाहिजे.
अजून?
पाचवी.
पाचवी पाचवी नंतर नाही, बाहेर नाही.
कुठे?
बाहेर कुठे?
हा, म्हणजे आश्रमशाळा.
आश्रमशाळा.
आता प्रकाशमध्ये एक सांगा, इथे जे आता तुम्ही म्हणता इथले बारा मुलं आहेत, ते पहिले ते पाचवी आहेत. ह्या बारा पैकी पाचवी नंतर बाहेर किती जातात?
लय जात मुलं ते काय ते काय.
हे शंभर टक्के जाता का का थांबून टाकता पाचवी नंतर?
नाही, आता मी एका मुलाशी बोललो, तो बकऱ्यांच्यात आहे तिथे, त्याला आठवीला ऍडमिशन मिळालं नाही म्हणून यंदा तो घरी बसून आहे.
आश्रमशाळेत भेटलं नाही?
आश्रमशाळेत नाही भेटलं. तो शिरोळा गेला, तो बोलला मला ऍडमिशन मिळालं नाही.
नाही, मग दुसरीकडे होत्या ना, आपल्या शाळेत आहे.
हो, त्याला मी तेच म्हटलं, तू सांगायला पाहिजे होतं.
फक्त माहिती त्याचं नाव द्या आम्हाला.
हो, पारधी म्हणून पोरगे आता इथे.
हा आहे ना.
बबनचा पोरगा, बबनचा पोरगा.
बरोबर आहे, पण आता तुम्हाला तर माहित असेल ना, इथं शिक्षक नाही नाही शिक्षकांना माहिती आहे ना, शिक्षकांनी सांगितलं असेल पुढच्या शाळेत घ्या. भरपूर आहेत ना आश्रमशाळा आपल्याकडे, असं काही एकच असं नाही ना.
आश्रमशाळा
भरपूर आहेत ना, शहापूर तालुक्यावर आश्रमशाळा कुठंच नाही. मग आपलं पण तुमचं अंगणवाडी सेविका तुमचं पण काम आहे ना सांगायचं की बाजूला आश्रमशाळा, इथं नसेल तिथं जा, पीओ ऑफिस.
मदत करायची थोडी.
आम्ही खूप प्रयत्न करतो, पण जरा पालकांनी पण त्यांच्या हे केली पाहिजे ना. पालक जर मनावर घेतले नाही तर मग ते मुलं कशी काय होणार?
नाही, मी आता मी आता त्या मुलाशी बोललो, त्या मुलाशी बोललो, तो बोललो माझी शिकायची इच्छा आहे, रोज बकऱ्यांच्या जाण्यापेक्षा मी कुठेतरी शाळेत
पालक पालकाचे पालक आहेत का त्याचे?
हा आहे.
पालक गेले.
तर कुठं गेल? बाजारले.
बाजारला गेले.
त्याशी मग
प्रमाणपत्र कसं जागा खाली आहे आश्रमशाळेत बरं सर, इतक्या आत तयार असेल ना द्या द्या ना टाकून, मी सांगतो ना.
मी पा- आता त्याला बकऱ्यांच्यात बघितलं ना, मग तुम्ही- आपण येण्यापूर्वी मी त्याच्याशी बोलत होतो. नाही, त्याची इच्छा आहे.
तात्या कुठं आहे? त्याचं नाव घ्यायचं आणि उद्या घेऊन ये त्याला, बोलून घ्यायचं. अजून असे आहेत का काही सोडणार?
बबन पारधी, त्याच्या
बबन किरण.
कि- किरण बबन पारधी.
किरण बबन.
किरण बबन पारधी.
कुठे आहे? ए, नंदेची पोर कुठे आहे? तिला शाळेत जायची.
आता झिरा आहे तिला मग आटून जाईल, आम्हाला पाणीच नाही भेटत.
आता एक आहे ना, एन जी ओ मी उद्या अं, तीन तारखेला आपल्याकडे याचं स्वदेश फाउंडेशनचा आपण कार्यक्रम ठेवला आहे. तर ह्या गावामध्ये ना पहिले हे गाव आपण त्यांना दत्तक घेतो. त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी असेल, पाण्यानंतर पूर्ण घरोघर या दोन पाड्याची नळ योजना आहे ना, आपण त्यांना सांगतो. केली ना, घेऊन गेले का? मी त्याला
पाणी पुरवठा विभागाने पण केले आणि
पण सर्व केली पण सर आम्हाला म्हणणं असं आहे का डॅमवरूनच पाणी घ्यायचं.
मावशी आता परमिशन देताय का? परमिशन दिली.
हो सर, समोर.
बॅकवॉटर घ्यायचं.
देताय ना?
जे जे म्हणणं आहे ऑलरेडी ते मंजूर आहे. ते काम आता पावसाळा झाल्यानंतर ते काम सुरू करणार होते, पण पावसाळा होता आणि रस्त्यासाठी अं, ते अडलं होतं. आणि आपली जिल्हा परिषद शाळा पण आपली जवळपास मंजूरच्या
की आता या गावाकडे आमचं लक्ष सतत राहणार आहे. आम्ही सगळं फॉलोअप घेणार की काय झालं काय नाही. त्यामुळे आता तुमचे कामं होणार नाही झाले तर आम्हाला सांगा. हां?
चालेल.
तहसीलदार साहेब यांना सांगा, सरपंचांना सांगा, नाही झालं तर आम्हाला.
मेन अडचण सर रस्त्याची होती.
रस्त्याची होती, आता फॉरेस्टची परवानगी मिळाली. त्यांनी पण खूप सारा सहकार्य केलं, परवानगी मिळाली आपल्याला फॉरेस्टची आता.
नाही पण अं, आपण फॉरेस्टची जरी परवानगी घेतली तर पण रस्ता करायचं थोडं खूप कठीण.
आपण आणि हे आपण बसून आपण आपण निर्णय घेऊ.
पीडब्ल्यू तुमचं काय प्लॅन सांगा तर?
आमचं एस्टिमेट तयार आहे. आठ आठ कोटीची एस्टिमेट तयार आहे.
होईल इथपर्यंत आठ कोटी? कोणता कॉन्क्रीट की डांबरी?
डांबरी.
पण डांबरी टिकेल का काय वाटतं?
ठीक आहे ना सर?
एक माझं तर मत आहे, त्याच्यामध्ये काय करा, रस्ता करायच्या अगोदर नाल्या करा. एक वर्ष रेस लेट झाला तर रस्ता चालेल, पण नाल्या करणं गरजेचं आहे.
सगळं झालं की कमी रुंदी आहे, त्याला पहिलं रुंदी सहा मीटर करणार आणि अं, तीन मीटरचा रस्ता साईड आणि त्या बाजूला त्या बाजूला गटर सेफ्टी गटर दहा सीडीवर घेतले, मोर्या पाईप मोर्या, कटिंग फिटिंग सगळं सगळं.
जे काही तुमचं मंजूर झालं त्याचे आम्हाला
मंजूर झालेलं आहे.
एस्टिमेट द्या ना.
आता जे काही आहे ते द्या.
पीडब्ल्यूडी केले आता बजेटमध्ये प्रस्तावित केलेलं आहे आपण.
बजेट
मंजूर नाही झालं.
बजेट कुठं जाईल ते मग ते
बजेट होईल हो.
तुम्ही प्रस्ताव पाठवला ना? प्रस्तावाच द्या.